हाय सॉरी.
हॅलो किरण.
हा बोल.
बॉस बॉस काय मज्जा करत होता ना?
मस्त मस्त मजा आली माहिती काय, किती दिवसानंतर भेटलो आपण.
विनायक आहे ना, फुल ओव्हर ड्रंक होता आणि तो ना मला साईडला घेऊन तुझ्याबद्दल काय बोलत होता माहितीये?
हम्म. काय?
म्हणत होता की स्वतःला किती एक्सपोज करते आणि तिला स्वतःला कॅरी पण करता येत नाही आणि आणि म्हणे तिला तर साधं स्मोक पण करता येत नाही.
हॅलो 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 सोडी, मी मी काय चेन स्मोकर नाहीये, कळलं ना? चला चिवत्या तो.
हा चुत्या काय म्हणते?
मग काय झालं? चिवत्या is not bad word, you know.
अरे पण तुझा हॉबी काय म्हणेल?
अभि,
माझा अभि खूप सॉफ्ट स्पोकन माणूस आहे. खूप गोड बोलतो तो. तू भेटशील ना, तुला नक्कीच कळेल बघ.
तू पाय नीट नाही धुतलेस आणि फ्लश तर केलाच नसेल.
तुला इथे बसून सगळं कसं कळतं ग? सो प्लीज डॉमिनेटिंग बोलू नकोस.
माझा फोन सुरू आहे, कळतं ना तुला? नीट बोलता येत नाही तुला. मी आताच माझ्या मित्राला बोलले की माझा हसबी ना खूप सॉफ्ट स्पोकन माणूस आहे.
तू फोनवर बोलतेस, तू सांभाळून बोल.
तू मूर्ख आहेस.
व्हॉट?
तू तू त्या कमोडचं ना झाकण सुद्धा लावलं नसेल, मला माहितीये.
अगं तुझं सगळं सामान अस्तव्यस्त पडलंय. या सगळ्या पसाऱ्यावर मी कधी काही बोलतो का? सतत मला डॉमिनेट करत असते.
तू आहेसच तसा. तुझ्या आईने ना सगळ्या तुला अशा वाईट सवय लावल्या.
अगं किती घाण तोंड करून बोलतेस.
अरे काय म्हणतोय तुझा हा सॉफ्ट स्पोकन?
You bitch!
तू तू फालतू आहेस, फालतू बाई आहेस तू. फालतू मी तुझ्याशी लग्न केलं.
Hello hello.
Kiran, अरे तो तुला चक्क फालतू म्हणाला. फालतू? अरे मला ना इतका राग येतोय, मी तर असतो ना तर त्याच्या कानशिलातच सटकवली असती. च्यायला, अरे फालतू म्हणजे काय यार? फालतू वेळेस फोन केला मग तुला इतका फालतू मला झालाय ना. हट, मला तर वाटतं की मीच फालतू आहे. उठ.
हॅलो, सॉरी सॉरी. हा काय फालतू पण आहे. तू माझ्या मित्रासमोर माझा इन्सल्ट केला, लक्षात ठेव. एका स्त्रीचा अपमान माझ्या मित्राला सहन झाला नाही. शी.
तो हकल्या हम्म सॉरी, तो दुसऱ्या बायकांबद्दल काय बोलतो माहितीये? चिकनी चमडी बारबाला, तू फालतू तोही फालतू, अरे दोघेही फालतू, करा फालतूपणा.
तू तू फालतू.
हॅलो हॅलो, हा येतोय आता आवाज? अरे मी लिफ्टमध्ये होतो त्यामुळे नेटवर्क इश्यू होता जरा. अरे तू ये ना प्लीज. हे बघ, मी तुझ्या लग्नातही येऊ शकलो नाही. हां, हे बघ, मी तुला एअरपोर्टला घ्यायला येतो. माझी बायको, अरे शी is lovely woman. ठीक आहे, चल मग मी घ्यायला येतो, आपण भेटूया. ओके, या, बाय बाय. चावी आहे का माझ्याकडे? नाही, चावी पण नाही.
प्रवीण, सहा महिन्यापूर्वी तू मला फालतू म्हणाला होतास. मित्र फोनवर असताना, तो सगळं ऐकत असतानाही तू माझा इन्सल्ट केलास. चक्क दोन वेळा तू मला फालतू म्हणालास. यावर मी एकतर्फी निर्णय न घेता सहा महिने विचार केला आणि आता तुला शिक्षा ठरवलीये. चल तर एका फालतूचे तीन महिने, असे एकूणात सहा महिने. आता मी तुला घराबाहेर काढत आहे.
काय फालतूगिरी आहे हा. ती मला डर्टी बोलली आणि मी फक्त तिला फालतू बोललो. अरे फालतू शिवी नाही आहे, संस्कृत शब्द आहे. आणि त्याला झालेत ना सहा महिने, मग आता हा निर्णय का नाही? हो, माझा मित्र येतोय ना, त्यामुळे सगळं चाललंय. शाळेला आता मित्राची सोय कुठे करायची? नाही, आधी मला माझी सोय करावी लागेल ना.
हॅलो, ब- हॉटेल फालतू, अ, ब- हॉटेल फालतू.
अहो, काय काय बोलताय काय?
ते चुकून निघाला शब्द. हॉटेल म्हणजे मला रूम बुक करायची.
अवेलेबल नाही.
का?
हा, म्हणजे तुम्ही आम्हाला आलतू फालतू म्हणायचं आणि आम्ही ऐ- ऐकून घ्यायचं?
अरे, हॅलो हॅलो, अरे तुम्ही आणि तुमचं हॉटेल पण फालतू.